नगर परिषद निवडणुकीत सिद्धनाथ नागरिक विकास आघाडीचा प्रचाराचा जोर. vision चोवीस तास न्यूज, म्हसवड. म्हसवड पालिका निवडणूक नगर परिषद निवडणुकीत सिद्धनाथ नागरिक विकास आघाडीचा प्रचार जोर धरत असून शहरात निवडणुकीचं वातावरण दिवसेंदिवस रंगत चाललंय. माजी मंत्री महादेव जानकर, खासदार धैर्यशील मोहिते पाटील, राष्ट्रवादी नेते प्रभाकर देशमुख, अभयसिंह जगताप, अनिल देसाई आणि प्राध्यापक कविता म्हेत्रे यांच्या मार्गदर्शनाखाली आघाडीच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार भुवनेश्वरी तेजसिंह राजेमाने व सर्व नगरसेवक पदाचे उमेदवार मतदारांशी थेट संपर्क साधत आहेत. या प्रचार दौऱ्याला मोठ्या जनसमुदायाची उपस्थिती लाभतीये. शहरात सध्या सर्वाधिक चर्चेत असलेले उमेदवार म्हणजे माजी नगराध्यक्ष अजितराव राजेमाने यांच्या सुना भुवनेश्वरी राजेमाने. उमेदवारी अर्ज दाखल होताच त्यांचे पती तेजसिंह राजेमाने यांनी प्रचार यंत्रणेची सूत्रे स्वतःकडे घेत घराघरात जाऊन मतदारांशी संवाद साधण्यास सुरुवात केली आहे. राजेमाने घराण्याची शहरातील परंपरागत प्रतिष्ठा, विविध सामाजिक उपक्रमांमधील योगदान आणि नागरिकांमधील दृढ विश्वास या पार्श्वभूमीवर ही निवडणूक विशेष महत्त्वाची ठरत असल्याचं स्थानिक राजकीय निरीक्षकांचं मत आहे. यंदा राजवाड्यात सत्ता पुन्हा स्थापन होण्याची शक्यता अशी चर्चा शहरभर असून संवाद दौऱ्याला आघाडीला मिळणारा उत्साहवर्धक प्रतिसाद पाहता त्या चर्चेला आणखी बळ देत आहे. प्रचार फेरीत महिलांचा, तरुणांचा आणि ज्येष्ठांचा मोठा सहभाग दिसून आला. विविध प्रभागातील नागरिकांनी विकासाच्या आश्वासनांवर आघाडीला सकारात्मक दाद दिली. आगामी निवडणुकीत सिद्धनाथ नागरिक विकास आघाडीनं मांडलेल्या भूमिका शहराच्या विकासदृष्टीनं लोकांना आशादायक वाटत असल्याचं स्पष्ट चित्र उमटत आहे.